येथील श्री रेणुका देवीचा वासंतिक नवरात्रोत्सव चिखलीत मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा होत आहे या यात्रोत्सवात भव्य वहन मिरवणुकीस खास महत्व आहे या मिरवणुकीसाठी पारंपरिक पद्धतीने सजवलेल्या मानाच्या बैलजोड्यांचा वापर होत असतो या सेवेसाठी काम करणाऱ्या शेतकरी बांधवांचा मानकरी म्हणून गौरव करण्याची परंपराही गेली कित्येक वर्षे जोपासली जात आहे या मानाच्या बैलजोड्यांची मिरवणूक शहरातून काढण्यात आली डीजेवर भक्तिगीतांचा गजर डफड्याचा निनाद शृंगारलेली बैलजोडी आणि भक्तांचा उत्साह अशा वातावरणात मिरवणूक अधिकच उठून दिसत होती यात बैलजोड्यांचा डौल आणि त्यामागील सेवेकरांची आस्था पाहून उपस्थित नागरिकांनी टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत केले चिखली शहरातील प्रमुख मार्गावरून ही मिरवणूक निघून रेणुकादेवीच्या मंदिरात या मिरवणुकीची सांगता झाली या मिरवणुकीत तब्बल तीस मानाच्या बैलजोड्यांनी सहभाग घेतला होता बैलगांची जी मिरवणूक या ठिकाणी आज आपल्या रेणुका देवीच्या यात्रेनिमित्त आम्ही सर्व बैलजोडीचे मानकरी वहन वगदी याला जी आपली बैलजोड्याची सेवा अर्पण करतात चिखली तालुक्यातून पूर्ण त्यांच्या वतीनं आज पातळ अर्पण करण्यात आलं होतं हे शेतकरी वर्ग अगदी फक्त एका नारळाच्या मानावर सर्व आपली जी जबाबदारी असती ती वर्षानुवर्ष पार पडत आहे आणि यामध्ये जवळजवळ बैलांच्या किमती आणि बैलांचं पालन पोषण करण्याचा खर्च हा खूप होत आहे तरी आमचे शेतकरी फक्त रेणुका देवीच्या यात्रेकरिता आम्ही बैल ठेवतो वर्षभर त्याचा सांभाळ करतो आणि या यात्रेमध्ये तुम्हाला एक वैशिष्ट्य पाहायला भेटल सर्व जातीचे बैल पाहायला भेटतील तुम्हाला म्हणजे खिल्लार असतील तुमचे गावरान बैल असतील तुमचे त्यानंतर देवणी जातीचे असतील लाल कंधार असतील सर्व जातीचे चांगले चांगले जोडे तुम्हाला पाहायला भेटतील आणि आमच्या सर्व सेवेकऱ्यांच्या वतीनं बैलजोडी सेवेकऱ्यांच्या वतीनं आणि शेतकऱ्यांच्या वतीनं आज आम्ही पहिल्यांदा पाचळ चढव चरूर, चढवलं जेणेकरून सर्व शेतकऱ्यांमध्ये आणि सर्व नागरिकांमध्ये सर्व जनतेमध्ये एक उत्साह निर्माण होईल आणि बैल जोडीबद्दल आकर्षण आपली जुनी परंपरा ही कायम राहील असं आम्हाला वाटलं त्यामुळे आम्ही हा कार्यक्रम बऱ्याच दिवसापासून आमची संकल्पना होती ती आज पूर्णत्वास गेलेली आहे बळीराजांसाठी बळीराजा तर आपला देश कृषी प्रधान आहे नेहमीसाठीच आणि कृषी प्रधान हे विसरलेली पाहिजे आपण की आपण शेती माती निगडीत आहे आपले सण वार उत्सव हे आपल्या शेतकऱ्यांचीच निगडीत आहे आणि शेतकरी जेव्हा आनंदी होईल तेव्हाच त्या उत्साहाला उधाण येईल आणि आपण पाहता की जे सेवा करत आहे वखदी वहन या मार्गावर जे आपले व सेवा ही परंपरा वर्षानुवर्ष वर्षा, हा बळीराजा करत आहे आणि कोणत्याही मोबदले विना हे पाहण्यासारखं आहे आणि आपली सेवा ते चोख बजवतात बळीराजाशिवाय कोणत्याही कार्यक्रमाला मजा नाही आनंद नाही आणि त्याच्यात रस नाही